मामा, ते ड्रोन उडू नाही राहिलं.
काय ग? ड्रोन उडत नाहीये?
नाही.
का बरं? नाही माहिती तुला? चल, काय पाडला असेल माऊलीने.
बाप्पा, ड्रोन उडू राहिलं, काय झालं याला?
काय रे?
हा बघ, हे ड्रोन चालू केले, आज वरती घेतलं का?
हा.
हे बघा,
अरे ते तर खरोखर उडू नाही राहिलं.
उडत नाही ते.
काय झालं त्याला?
काय माहिती.
त्याचा एक पाय लांगडा केला काय तुम्ही? हा, कर बंद, बंद कर, बंद कर.
करतो थांबा.
हा बंद.
पप्पा, पप्पांका भिंगू नाही राहिला वाटतं, म्हणून
हा, याच्यामध्ये काय अडकलंय का पाय बरं?
केस टाकले. हे बघा, केस टाकले वाटतं.
केस अडकलाय का? मग ते व्यवस्थित पाहून घ्यायचं.
हम्म.
कधीपासून उडत नाहीये हा?
उद्यापासून.
उद्यापासून उडत नाहीये माऊली. <laughs> तनू, हा
हा चला, ठेवा बरं खाली आता मम्मी.
पाय बरं आता उडून त्याला.
अरे बाबा, उड उडत नाही राहिलं.
काय झालं? काय झालं काय त्याला?
काय माहित. नीट होत त्याचा डोळा दिसत होता वाटत.
हा ना, तनू मागवय लागल डोळ्याला.
अरे बाबा, चालतोय ना तर काय लागत.
चालू केलाय ना? हा कर चालू आता. हा चाल झाला. ते एक फॅन आहे ना, फिरून नाही राहिला माऊली. हे बाय, एक फॅन
त्याच्यामध्ये काहीतरी घुसला असेल, पाहून घ्यायचं का?
तो रिपेरिंग करायलाच न्यायला लागेल गावामध्ये.
रिपीटिंग नका, आपण पाहून घ्यायचं काय काय घुसेल त्याच्यात.
पाय बरं तनू, तुला थंडी ताप आलाय ना, डॉक्टर क पण जायला लागल तुला बी. हे बाय, अजून ताप जाय ना तुझा.
पप्पा, पंखा तुटलाय.
हा तुटलाय का?
हम्म.
थांब बरं, कुठं?
हे बघा, हा तुटेल, दिसलं का?
इथं?
हा, हे बघा, तुटलाय का?
हा अरे त्याच्यामुळे झालं असेल. हे काय इथं तुटलाय बराबर. या बाय, हे बाय तुटलाय.
तुटलाय का? आता काय करायचं?
दुसरा फॅन आहे का आपल्याकडं?
दुसरा नाही, एकच होता
मग रे आता नको तोडू, नको तोडू, आहे तेवढं तर राहू दे.
म्हणूनच म्हणतो होते का बरं.
त्याच्यामुळेच उडत नाही माऊली. तू कुठं धडकावला होता का याला?
अहो जर काल होतं, तुम्हाला एक सांगू का?
हा
हवा काले नाही ड्रोन घेऊन गेलं, हे फिरवीत होतं ना तिथं, आणि ते त्याच्या मात टाकली थोडीशी आणि ते लगेच बंद झालं आणि तुटलं.
हा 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 हा, असं आहे का?
हम्म.
आपण आहे ना दुसरा त्याच्याबरोबर फॅन भेटलाय ना, तो जोडून पाहू आपण. हा
नाही थांब, मी आणू का?
आण बरं. तनू, डॉक्टर का जायचं का? हा चल पहिले डॉक्टर का जाऊन येऊ, तुला लईच खोकला यायला लागलाय. हा नंतर याचा ड्रोन रिपेअर करीत बसू.
चलो.
माऊली, हिला दवाखान्यात घेऊन जातो पहिले मी, इंजेक्शन मारून आणतो.
हा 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 हा
हा तू फॅन जोड व्यवस्थित बर का.
हा फॅन नाही याच्यात.
फॅन आहे ना त्याच्यात, याच्यात फॅन आहे ना.
कुठं आहे?
एक आहे, दोन दोन फॅन आहे एवढे.
या काय?
ही पिशवी धर बरं, जाईल उडून.
अहो पप्पा, हे हा फॅन तुटेले.
हम्म तो तुटलाय तर हा एक आहे अजून.
पप्पा पप्पा या फॅनला तोडा आणि हा जोडा इथं.
हा तेच करा, पण हा अर्धवट तुटलाय रे हा फॅन, काही कामाचा नाही हा बी. हा
अं, का
हा हा ड्रोन आहे ना, या बाय, आता हा ड्रोन आहे ना चेंज करून आणावं लागेल आता मुंबईला जाऊन.
हं. हं. दे इकडे जाऊन ते दे ना तनू.
दे तनू दे ते स्क्रू ड्रायव्हर.
स्क्रू ड्रायव्हर खोलून घ्यायचं का?
तू रिपेअर करीत बस, मी हिला दवाखान्यात घेऊन जातो. हा चाल उठ, चल चल लवकर.
हा पण पिशवी.